जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललो आहोत रायगडावर. आजचा हा दिवस म्हणजे आमच्यासाठी खरंच सुवर्णदायी ठरणार आहे, कारण आम्ही चाललो आहोत महाराजांची राजधानी रायगडावर. आयुष्यात प्रत्येकाने एकदा तरी रायगडावर जाऊन जरूर यावं. हा फक्त किल्ला नसून ही महाराजांची एक आठवण आहे. मी माझ्या सोसायटीतील मित्रमंडळी आणि बालमित्रांसोबत रायगडावर जाण्यासाठी रात्री दोन वाजता प्रवास सुरू केला आणि आम्ही सकाळी सहा वाजता पायथ्याशी पोहोचलो. रायगडावर पोहोचताच आम्ही प्रथमतः रायगडाच्या पाय पायरीवर नतमस्तक झालो आणि आम्ही गड चढण्यास सुरुवात केली. सर्वांमध्येच एक वेगळाच उत्साह संचारला होता. सर्वच जण एकदम उत्साहाने गडावर चढत होते. सर्वांनाच महाराजांच्या दर्शनाची ओढ लागली होती, त्यामुळे सर्वच जण अगदी भराभर पावलं टाकून गडाच्या दिशेने कूच करत होते. आणि अशा प्रकारे आम्ही महादरवाजावर पोहोचलो. महादरवाजावर पोहोचताच सर्वांमध्येच एक वेगळाच उत्साह संचारला आणि महाराजांच्या जयघोषाने आसमंत दुमदुमून गेला. सर्वांच्या मुखात एकच घोषवाक्य होतं, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय शिवाजी, जय भवानी. यावर्षी बारा गडकिल्ल्यांचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाला. ही खरोखरच फक्त महाराष्ट्रासाठी नव्हे तर देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि याचपैकी एक म्हणजे रायगड, आणि तो रायगड पाहण्याची आज आम्हाला सुवर्ण संधी मिळाली, हे खरोखरच आम्ही आमचं भाग्य मानतो. रायगडावर जाता प्रथम आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतिस्थळाचं दर्शन घेतलं आणि तिथून आम्ही पुढे वाटचाल सुरू केली. तीच वास्तू आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा होता. किल्ल्याची रचना अशी आहे की तुम्ही चहूबाजूनी शत्रूंना पाहू शकता. या किल्ल्यावर वेगवेगळी बावीस स्थळे आहेत आणि त्यामुळे त्या सर्वांची माहिती आम्हाला तसेच आमच्या लहान मुलांना मिळावी म्हणून आम्ही इथे गाईड केलेला होता. या मार्गदर्शकाने आम्हाला तसेच आमच्या लहान मुलांना गडावरील सर्व स्थळांची अतिशय इत्थंभूत अशी माहिती दिली. हा गडकिल्ला जवळपास बाराशे एकरमध्ये सामावलेला आहे, त्यामुळे एका दिवसात पूर्ण गड फिरणं खरोखरच अशक्य आहे. हा आहे नगार दरवाजा. या दरवाजाच्या मागे आहे राजांचा दरबार. हा दरबार इतका मोठा आहे की त्यावेळेस सहा हजार माणसे एकत्र बसू शकत होती. तसेच या दरबाराची खासियत अशी आहे की या दरबाराच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जरी कोणी कुजबूज जरी केली तरी ते महाराजांपर्यंत पोहोचू शकत होतं. या ठिकाणी तुम्ही नगार दरवाजा पाहू शकता. सर्व तीनशे पासष्ट गडकिल्ल्यांचा कारभार या गडावरून चालत असत. या ठिकाणी आम्हाला त्या काळची बाजारपेठ पाहता आली. तसेच या ठिकाणी.
अष्टप्रधान मंडळ, राणीवस. राणीवस म्हणजे महाराजांच्या एकूण आठ राण्या होत्या, त्यापैकी सहा राण्या या गडावर राहत होत्या. एक राणी सईबाई, ज्या या गड स्थापनेच्या पूर्वीच निधन झालं, आणि पुतळाबाई या जिजाऊ मासोबत राहत होत्या. तसेच या ठिकाणी सात मजली विजयी स्तंभ होता. असं म्हणतात की इंग्रजांनी या गडावर आक्रमण केले हा आणि हा गड जवळजवळ बारा दिवस जळत होता. इथे आम्हाला आमचा मार्गदर्शक दाखवत होता की शंभर वर्षापूर्वी गडाची परिस्थिती काय होती आणि त्यानंतर दोन हजार पाच साली गडामध्ये रिनोव्हेशन केलं आणि त्याची परिस्थिती थोडीशी बदलली आहे. हा आहे नगार दरवाजा, जिथे महाराज आल्यानंतर नगारे वाजायचे, तसेच तुतारी पण वाजायची.
गेट ऑफ इंडिया जो आहे तो दीडशे वर्षापूर्वीचा आहे. या दरवाजावरती काय तुम्हाला सिम्बॉल पाहायला मिळतील बघा वरती. तो व्हाईट कलरचा दिसतो का तिकडे दादा? तो शरभ प्राणी. शरभ प्राणी म्हणजे जंगलाचा राजा, म्हणजे आपल्या छत्रपती शिवरायांची ती प्रतिमा दाखवली तिकडे. समोर जे पाच चार हाती पाय घालत बघा, म्हणजे त्यावेळी पाच शाही होते, मोगलशाही, कुतुबशाही, बादशाही, निजामशाही, आदिलशाही. महाराजांना काय म्हणतायत, त्या आदिलशाहीला चॅलेंज काय दिलं, तुला तुमचा सव्वाशे जर का पैदा झाला तर मी माझ्या पाठीवरती घेऊ शकतो.
काय काय काय
तुमचा सव्वाशे जर का पैदा झाला तर मी माझ्या पाठीवरती घेऊ शकतो.
सव्वाशे.
कारण की दोन हातामध्ये ठेवलेत, दोन पायामध्ये आणि पाचवा त्यांच्या पाठीवरती आहे. त्याच आदिलशाहाला चॅलेंज काय केलं, तुमचा सव्वाशे जर का पैदा झाला अजून तर मी माझ्या पाठीवरती घेऊ शकतो.
त्यानंतर आम्ही गेलो जगदेश्वराच्या मंदिरात. ते मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर, पूर्णपणे दगडाने बांधलेलं मंदिर होतं. त्या मंदिराजवळ छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीचं दर्शन घेऊन आम्ही पुढे टकमक टोकाकडे निघालो. टकमक टोक हे असं ठिकाण आहे की जिथून कोणाला जर शिक्षा करायची असेल तर त्या काळीस त्या टकमक टोकावरून फेकून द्यायचे. ते जवळजवळ बाराशे साठ फूट खोल आहे. हे आहे अष्टप्रधान मंडळांचं महल. खरं तर हे आता महल नाही राहिले आहेत, फक्त अवशेष बाकी आहेत, पण या ठिकाणी महल होते पूर्वी काळी. हे पहा अष्टप्रधान मंडळांचे महल. संपूर्ण गड पाहून झाल्यानंतर खरं तर सर्वांनाच खूप भूक लागलेली होती, त्यामुळे गडावरच आम्ही यथेच्छ असं भोजन केलं. गडावर जे लोक राहतात त्यांच्याकडून तुम्हाला अतिशय अल्प दरात अशा प्रकारे जेवण मिळतं. अशा प्रकारे पूर्ण गडाची माहिती घेऊन आणि सर्वजण आनंदी होऊन आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. तर सर्वांनी बोला छत्रपती शिवाजी महाराज की.